मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेनेची स्थापना केली तेव्हा त्यामागचा उद्देश हा होता की मराठी माणसाला सोबत घेऊन जायचं, मराठी माणसाची ताकद जास्तीत जास्ती कशी वाढवायची, त्यांचं अस्तित्व कसं टिकवायचं, यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. बाळासाहेब ठाकरे यांची मेहनत, त्यांची रणनीती, त्यांचं वक्तृत्व, त्यांचं नेतृत्व यामुळे साहजिकच Shivsena पसरत गेली. मात्र त्याला आणखीन एक कारणीभूत होता, तो म्हणजे रांगडा शिवसैनिक. शाखा प्रमुख असू दे, उपविभाग प्रमुख असू दे, विभाग प्रमुख असू दे किंवा साधा कार्यकर्ता असू दे, बाळासाहेबांच्या एका आदेशावर किंवा एका शब्दावर रस्त्यावर उतरणारा आणि धिंगाणा घालणारा, मराठी माणसावर जर अन्याय झाला तर त्यासाठी आपलं सर्व शक्ती पणाला लावणारा असा तो रांगडा आणि ढाण्यावाघ म्हणजे शिवसैनिक. बाळासाहेबांना तो तसाच अपेक्षित होता आणि तसंच त्यावेळच्या शिवसैनिकांनी म्हणा, पदाधिकाऱ्यांनी म्हणा, बाळासाहेबांना जे हवं होतं ते दिलं. हळूहळू परिस्थिती बदलत गेली. आज Goregaon आहे. आज Goregaon च्या बाबतीतही मी ठाकरे गटाबाबत बोलणार की ठाकरे गटामध्ये सध्या काय चाललंय आणि ठाकरे गटाला सध्या काय अपेक्षित आहे किंवा अशा कोणत्या गोष्टी, कोणत्या उणीवा आहेत की ज्यामुळे ठाकरे गटाचं अस्तित्व हळूहळू हळू Goregaonवामध्ये कमी होत चाललंय. नमस्कार, मी Amitjoshi, I Ilovegoregaon Bandaayebindaashaiच्या माध्यमातून आज बुधवार Goregaonचा विषय घेऊन तुमच्या समोर मुद्दामून आलोय. आगामी एक चार पाच महिन्यामध्ये Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. आता हळूहळू स्पष्ट होऊ लागलाय, सगळेच पक्ष कामाला लागलेत. Goregaonवामध्ये Shivsena हा जो पक्ष आहे तो फार मेहनतीने आणि कष्टाने वर आलेला पक्ष आहे. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशीची गोष्ट घ्याल तर फक्त सहा हजार मतं या शिवसेनेला पडलेली, म्हणजे जवळपास मला असं वाटतं डिपॉझिट जप्त झालं होतं त्यावेळी. मात्र त्यानंतर हळूहळू मेहनत करत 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 एक्क्याण्णव साली सुभाष देसाई हे Goregaonवातून आमदार म्हणून निवडून आले. Shivsena अशीच वाढली नाही. Goregaonवात Shivsena वाढवण्यासाठी त्यावेळचे पदाधिकारी, त्यावेळचे कार्यकर्ते, आताचे जे मोठे नेते आहेत शिवसेनेचे ठाकरे गटाचे, सुभाष देसाई, दिवंगत नंदकुमार काळे, माजी आमदार नीला देसाई, सगळे त्यावेळचे नगरसेवक दोन हजार पूर्वीचे, यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्या मेहनतीमुळे त्यांना ते फळ मिळालं की त्यांचे आमदार Goregaonवात सतत दोन हजार नऊ पर्यंत निवडून आले. त्यात सर्वात मोठा जर वाटा मला विचाराल तर मी सांगेन शाखा प्रमुख. शाखा प्रमुख जर तुमचा ढाण्या असेल ना तर तुम्ही त्या विभागावर आपलं वर्चस्व ठेवू शकता, अस्तित्व ठेवू शकता. कारण शाखा प्रमुख हा कणा आहे.
मग तो कोणत्याही पक्षाचा जो पदाधिकारी असतो तो त्या त्या वॉर्डामध्ये कणा असतो त्या पक्षाचा. ठाकरे गटाचा म्हणजेच पूर्वीच्या शिवसेनेचा जर कणा कोणी असेल तर तो शाखा प्रमुख. शाखा प्रमुखची सर्वात मोठी जबाबदारी असतो, तो ढाण्या असला पाहिजे, तो ताकदवर असला पाहिजे. म्हणजे ताकदवर म्हणजे मी असं म्हणणार नाही की रस्त्यावर उतर कोणाला तरी धुवून टाक, रस्त्यावर उतर कोणाचे तरी कपडे फाड, कोणाला शिवीगाळ करता, तसा रांगडा म्हणा किंवा तसा ढाण्या नाही. तर आपल्या नेतृत्वाने, आपल्या कर्तृत्व आपले कर्तृत्वाने आपला वॉर्ड कसा बांधता येईल याकडे जो लक्ष देतो तो पदाधिकारी म्हणजे ढाण्या म्हणा किंवा ताकदवर म्हणा. Goregaon ची जर आजची स्थिती पाहिली तर ठाकरे गटाचा अस्तित्व हळूहळू कमी, मी कमी एवढ्यासाठी म्हणतोय कारण मतदान कमी होत चाललंय. म्हणजे दोन हजार चौदाला जिथे एकोणसाठ हजार मतं शिवसेनेची होती ती आता हळूहळू हळू करून एक चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या घरात आली आणि त्या उलट भाजपची वाढत चालली आहे. एकंदरीत जर Goregaonचा तुम्ही आढावा घेतला तर भाजपकडे कार्यकर्ते कमी आहेत, पदाधिकारी कमी आहेत, ते फारसे ऍक्टिव्ह नाही आहेत, ऍक्टिव्ह पण ते कुठे आहेत तर सोशल मीडियावर जास्ती आहेत. काही पदाधिकारी मेहनत करतात, नाही असं नाही, भाजपचे माजी नगरसेवक काम करतात, पदाधिकारी करतात, पण ठाकरे गटाच्या तुलनेत भाजपकडे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं जाळं कमी आहे, ठाकरे गटाकडे ते अधिक आहे. मात्र तरी देखील ठाकरे गटाला पराभव पत्करावा लागतो, त्यांचं अनेक ठिकाणी मताधिक्य कमी होतं. त्याला दोन कारणं आहेत. आज Goregaonचं जे राजकारण आहे म्हणा किंवा यापुढचं राजकारण, एक तर ते जातीपातीवर ठरणार, पक्षाच्या आधारावर ठरणार किंवा पैशाच्या आधारावर ठरणार. तुम्ही किती काम करता, काय काम करता याला आता किंमत नाही, खास करून सोसायट्यांमध्ये. भाजपने हेरलं की आपले मतदार कोण आहेत तर सोसायट्यांमधले आहेत. सोसायट्यांमध्ये उच्चभ्रू वस्ती आहे, पंजाबी आहेत, दक्षिण भारतीय आहेत, ब्राह्मण लॉबी आहे, गुजराती आहे, मारवाडी आहे, जैन आहे, त्यांना जवळ केलं. मग त्यांना डबे वाटायचे, त्यांना तिथे बाकडे लावून द्यायचे, त्यांना व्यायामशाळेसाठी साहित्य द्यायचं, त्यांची छोटी मोठी कामं करायची, महानगरपालिकेमध्ये त्यांचं बिल कमी आलं जास्ती आलं तर ते कमी करून द्यायचं, त्यांच्याबरोबर महापालिकेत जायचं, त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण करायच्या. त्यामुळे काय झालं की जो सोसायटीतला वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणावर हा भाजपकडे गेला, त्याचा फटका बसला ठाकरे गटाला. आता ठाकरे गटाला काय आहे तर ठाकरे गटासमोर सर्वात मोठा पर्याय आहे की तुमचा पदाधिकारी आणि तुमचा कार्यकर्ता हा ढाण्या वाघ असला पाहिजे. ढाण्या वाघ म्हणजे काय तर समोर उतरावून शिवीगाळ करणं किंवा कोणाला मारणं तो ढाण्या नाही. ढाण्या वाघ म्हणजे कसं की तुम्ही काहीतरी काम करा, काम करता मग कुठे करा तर ज्या चाळी आहेत, झोपडपट्ट्या आहेत, यावर तुमचं वर्चस्व आहे. कारण हे जे मतदार आहेत, चाळीतले मतदार आहेत, सामान्य मतदार आहेत, झोपडपट्टीतले आहेत, ते अद्यापही पूर्णपणे भाजपकडे गेलेले नाहीत. अशा वेळी या मतदारांच्या मदतीला तुम्ही उतरा. आज प्रत्येक वॉर्डामध्ये असेच मतदार आहेत. मी तर म्हणेन मराठी मतदार आहेच, मराठी मतदारांसाठी तुम्हाला काम करावंच लागेल, पण त्याचबरोबर झोपडपट्टीत राहणारा, मग तो उत्तर भारतीय असू दे किंवा कोणत्याही समाजाचा असू दे, त्याच्यासाठी तुम्ही काम करा.
खास करून वॉर्ड क्रमांक छप्पन्न आहे, वॉर्ड क्रमांक सत्तावन्न आहे, वॉर्ड क्रमांक एक्कावन्न आहे, वॉर्ड क्रमांक चोपन्न आहे, हा झोपडपट्टी भाग आहे. येथील मतदारांना आकर्षित करण्याचं काम कोणाचं आहे तर ते पदाधिकाऱ्यांचं आहे. आज ठाकरे गटामध्ये मला असं, मी कोणाला दोष देणार नाही, कोणाला नाव देणार नाही, की मला असं पर्सनली वाटत नाही की कोणता पदाधिकारी काम करत नाही, आपापल्या परीने सगळे करतात. पण आज काळाची गरज, आज काय हवंय ते लक्षात घेतलं पाहिजे. आज लोकांच्या अनेक समस्या आहे. फेरीवाला सर्वात मोठा समस्या आहे. गार्डनमध्ये बसणारे, बेधुंद होणारे, मद्यपी असू दे किंवा गर्दुल्ले असू दे, ही स्थानिक लोकांची समस्या आहे. बेकायदेशीर पार्किंग कुठे उभं करायचं, शोरूमवाले कुठे उभे करतात, रस्त्यात उभं करतात, लोकांना त्रास होतो, फेरीवाल्यांचाही लोकांना त्रास होतो. या महत्वाच्या समस्या आहे. अनेक झोपडपट्टी भागामध्ये पाणी येत नाही, रस्ते खराब झालेले आहेत, गटारं खराब झालेली आहेत. मग अशा वेळी हे जे शाखा प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहेत, उपशाखा प्रमुख आहेत, यांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की तो ढाण्या वाघ असला पाहिजे, त्याचा आवाज जोरात पाहिजे, प्रशासन घाबरलं पाहिजे. त्यावेळी कसं होतं, शाखा प्रमुखावर, प्रशासनावर शाखा प्रमुखाची एक पकड होती. अगदी Goregaonवात देखील पोलीस ठाण्याचे अधिकारी यायचे शाखेमध्ये, पालिकेचे अधिकारी यायचे, म्हाडाचे अधिकारी यायचे, कारण त्यांना माहिती होतं की आपण जर या शाखा प्रमुखाचं, या उपविभाग प्रमुखाचं जर ऐकलं नाही तर हे आपल्या कार्यालयावर धावा बोलतील, आपल्या कार्यालयाची नासधूस करतील किंवा आपल्याला कोणत्याही समस्येला समोर जाऊ लागू शकतं, हे या प्रशासनाला माहीत होतं. त्यामुळे शिवसेनेची सगळी कामं फटाफट व्हायची, पण आज ती परिस्थिती दिसत नाही. आज शाखा प्रमुख जरी असले, उपविभाग प्रमुख जरी असले, उपशाखा प्रमुख जरी असले तरी ते या ज्या सर्व बाबती आहेत त्याच्यामध्ये अधिक ऍक्टिव्ह दिसत नाहीत. आज चार महिने उरले आहेत तुमच्याकडे आगामी पालिका निवडणुकीत. Goregaonवात तुमचं अस्तित्व काय आहे आता सिद्ध होणार आहे, कारण लोकसभेमध्ये तुम्ही तेवीस हजारांनी मागे, विधानसभेत तुम्ही तेवीस हजारांनी मागे, तर हे चालणार नाही. आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला एकतर रांगडा आणि ढाण्या वाघ पाहिजे. म्हणजे मी असं म्हणेन नुसता पदाधिकारी नाही तर कार्यकर्ते सुद्धा. आज शिवसेनेमध्ये ती ताकद आहे, Goregaonवात आहे, पण त्या ताकदीचा वापर होताना दिसत नाही. प्रत्येक जण आपापला विचार करत असतो. अच्छा, कार्यकर्त्यांचं ठीक आहे, त्यांना पक्षाकडून काय मिळत नाही, त्यांना पक्षाकडून नोकऱ्या मिळत नाही, पक्षाकडून रोजगार मिळत नाही. पक्षाचे पदाधिकारी हा या कार्यकर्त्यांचा वापर फक्त अगदी निवडणुकीपुरतं करतात किंवा एखाद्या चांगल्या काही मोर्चा काढायचे, आंदोलनं काढायची आहेत त्यावेळी करतात. त्यामुळे हे कार्यकर्ते काहीसे दूर गेलेत. पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, नेत्यांची जबाबदारी आहे की अशा कार्यकर्त्यांना जवळ करणं, कारण हा कार्यकर्ताच आहे जो मतदारांपर्यंत जातो, मतदारांना उचलतो आणि मतदान केंद्रापर्यंत घेऊन येतो. त्यामुळे ही ताकद आहे शिवसेनेची, ठाकरे गटाची. प्रत्येक वॉर्डात ही ताकद आहे. आज भाजपपेक्षाही प्रत्येक वॉर्डामध्ये ही ठाकरे गटाची ताकद आहे. बाळासाहेबांना मानणारा, उद्धव ठाकरेंना मानणारा, हिंदुत्वाला मानणारा, Goregaonवात सुभाष देसाई असू दे किंवा पदाधिकारी असू दे, माजी नगरसेवक असू दे, यांना मानणारे काही मतदार आजही प्रत्येक वॉर्डात आहे आणि निश्चितपणे ते भाजपपेक्षा अधिक आहेत. भाजपची जमेची बाजू ही आहे की भाजपकडे मतदार आहेत, मोदींना मानणारा मतदार आहेत. जोपर्यंत मोदी पंतप्रधानपदी असणार तोपर्यंत ही मतं तिकडेच जाणार. पण ठाकरे गटाकडे स्वतःची एक ताकद आहे. त्या ताकदीचं नाव आहे कार्यकर्ता, त्या ताकदीचं नाव आहे पदाधिकारी. त्यामुळे मला असं वाटतं की सगळे मतभेद विसरून, संघर्ष विसरून, ठीक आहे तिकीट पक्ष ज्याला देईल त्याला, फक्त तिकीट हवं म्हणून जर पदाधिकारी काम करत असेल तर ते चुकीचं आहे. तुमच्यावर विश्वास टाकलाय उद्धव ठाकरे यांनी, तुम्हाला पदाधिकारी बनवलंय, सुभाष देसाई यांनी तुम्हाला पदाधिकारी बनवलंय, तुम्हाला काम करायलाच हवं. तुम्ही जर विचार केला तर मला तिकीट मिळालं तरच मी करेन, ह्याला तिकीट मिळालं मी काम करणार नाही, तर तसं चालणार नाही, पक्ष वाढणार नाही. आज पक्षाची स्थिती थोडीशी खराब आहे, मी असं म्हणणार नाही पूर्णपणे खराब आहे, कारण पंचेचाळीस चाळीस हजार मतं पण मोठी असतात. पण आपली जी गेलेली मतं आहेत ती कशा पद्धतीने परत आणता येतील, लोकांमध्ये उतरून कसं काम करता येईल, म्हाडा असू दे, पालिका असू दे, पोलीस असू दे, त्यांच्या विरोधात आंदोलनं कशी करता येतील, त्यांना धारेवर कसं धरता येईल, आणि झोपडपट्टी भाग, चाळी याच्यामध्ये जो तुमचा मतदार वर्ग आहे, म्हणजे ठाकरे गटाचा जो मतदार वर्ग आहे तो आपल्याकडे कायम कसा ठेवता येईल आणि त्याचबरोबर लोकांची कामं करून आणखीन मतदार कसा वाढवता येईल याकडे ठाकरे गटाने लक्ष दिलं आणि पाहिजे. आणि खास करून ठाकरेंच्या या पदाधिकाऱ्यांनी, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख यांनी निश्चितपणे एकत्रितपणे काम करून सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आता जनतेमध्ये उतरणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जनतेत उतरला तर जनता तुम्हाला साथ देईल, खास करून मराठी माणूस तुम्हाला साथ देईल. आजही Goregaon मध्ये एक लाख दहा हजार मराठी मतदार आहेत, कमी नाहीयेत, पण त्यांच्यात एकी नाहीये. त्यांना एकत्र आणण्याचं काम तुम्ही करा. जी मेहनत एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यावेळच्या शिवसैनिकांनी घेतली, शाखा प्रमुखांनी घेतली, माजी नगरसेवकांनी घेतली, तीच मेहनत तुम्हाला आगामी काळात घ्यायची आहे. जर तुम्ही मेहनत घेतली तर टिकाल, मेहनत घेतली नाही फक्त पद मिळालंय म्हणून ते घेऊन बसाल तर नुकसान हे तुमचंही होणार, मराठी मतदारांचं नाही होणार आणि त्या पाठोपाठ ठाकरे गटाचंही होणार. आता सर्व काही विचार करायचा आहे तो पदाधिकाऱ्यांना करायचा आहे, कारण ते आहेत ढाणेवाग, त्यांच्यामध्ये ताकदही आहेत, ते डॅशिंगही आहेत, फक्त त्याचा वापर होत नाही असं चित्र आज Goregaon वात आहे. मी Amitjoshi पुन्हा एकदा रविवारी नवा विषय घेऊन येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.